अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया दिनांक तीस नोव्हेंबर रोजी पत्रकार भवनात निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून बालाजी शिंदे सोसकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्ष म्हणून सिराज सिद्दीकी तर सचिवपदी महेश देशमुख यांची निवड करण्यात आली. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचा मागील कार्यकारिणीची मुदत संपत आल्यामुळे नवीन कार्यकारिणी निवड करण्यासाठी शहरातील पत्रकार भवनात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्येष्ठ पत्रकार एम ए माजिद हे होते, तर सहाय्यक म्हणून गजानन चौधरी, शारेक देशमुख, मावळते तालुका अध्यक्ष शेख शकील यांची उपस्थिती होती. यावेळी सर्वानुमते बालाजी शिंदे सोसकर यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष सिराज सिद्दीकी, सचिव महेश देशमुख, तर उपाध्यक्ष शेख नईमुद्दीन, सय्यद मुश्ताक अहमद, रत्नदीप शेजावळे, सिराज नदवी, सहसचिव एकनाथ अवचार, संतोष लहाने, कोषाध्यक्ष रियाज चाऊस, कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर रोकडे, रामप्रसाद कंठाळे, शेख हनीफ, अजमत पठाण, शेख अहमद, मनोज टाक यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नूतन कार्यकारिणीची सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. यावेळी नूतन कार्यकारिणीची सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ग्रामीण व शहरी भागातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.